कुणबी प्रीमियर लीग आज मोठ्या थाटात आणि उत्साहात संपन्न झालेली आहे. सुंदर आयोजन होतं. गेले 4 दिवस कुणबी समाजातील पूर्ण तरुणाई या मैदानावर अवतरली होती आणि कुठलाही वाद तंटा न होता अगदी चांगल्या प्रकारे या स्पर्धा पार पडल्या. त्याबद्दल आयोजकांना मी धन्यवाद देतो. जसं युवराज ठाकरे यांनी सांगितलं की आम्ही क्रिकेटसाठी एकत्र येतो, तसंच सामाजिक प्रश्नांवरही आपण जर एकत्र आलो, समाजापुढे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे जेवढे प्रश्न कुणबी समाजासमोर सध्या आहेत तेवढे प्रश्न इतर कुठल्याही समाजासमोर नाही आहेत. आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी जरी सगळी तरुणाई उतरली, त्यांना जर चांगली दिशा मिळाली, चांगलं नेतृत्व मिळालं तर नक्कीच समाजामध्ये क्रांती होईल. मी तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि क्रिकेट स्पर्धा इथपर्यंत आपण मर्यादित न राहता एक वेगळी सामाजिक चळवळ उभारून एक वेगळ्या प्रकारचा एक दबाव गट आपण तयार केला तर कुठल्याही अन्याय अत्याचाराविरुद्ध आपण सक्षमपणे लढू. म्हणजे हीच तरुणाई लढणारी, भिडणारी आणि नडणारीही असावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.